नाही, काल दुपारी दोन वाजता मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटलो, माझ्या वैयक्तिक कारणास्तव भेटलो. काही राजकीय विषय नव्हता आणि असा काही राजकीय विषय असतात किंवा इतर काही विषय असतात तर माणूस स्वतःची गाडी घेऊन जात नाही, दुपारी दोन वाजता जात नाही. तर असा काही विषय नव्हता, राजकीय विषय नव्हता, वैयक्तिक विषय होता आणि वैयक्तिक कारणास्तव मी गेलो.
मग का चर्चा वेगळी सुरू झाली आणि किंवा यामागे कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, हेही सांगतो, मी काल फक्त गाडीतून गेलो, मला मीडियाने कव्हरेज केलं, गाडीतून बघितलं, त्याच्यानंतर मी आता तुम्हाला बाईट देतोय. मी कोणाशीही बोललो नाही किंवा कोणाची भेट नाही झाली नाही, कारण तिथं खूप गाड्या उभ्या होत्या, त्याच्यामुळे माझ्या गाडीतून मला सोडलं आणि ते निघून गेले. आणि निघताना माझी गाडी येऊ शकत नव्हती, एवढ्या गाड्या तिथं पार्क होत्या आणि त्याच्यामुळं मग मी दुसऱ्या गाडीत दुसऱ्या गाडीतून बाहेर निघालो. परंतु मीडियाने वेगवेगळे तर्कवितर्क लावले, परंतु त्या बाबतीत मी कोणाशी काहीही बोललो नाही. आता मी पहिल्यांदा तुमच्याकडे ती प्रतिक्रिया माझी व्यक्त करतो.
असं महाराष्ट्राची संस्कृती
तुमच्या विरोधात काही कट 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 रचला जातोय का? अशा प्रकारच्या बातम्या पुढे येऊन विरोधकांकडून असं होतंय
म्हणजे अशा बातम्या विरोधकांकडनं किंवा कुणाकडनं पेरल्या
आणि
का?
जात आहेत किंवा
महाराष्ट्राची ही संस्कृती राहिलेली आहे की एका पक्षाचे नेते दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना कामानिमित्त भेटत असतात, पण अलीकडचं जे वातावरण आहे अधिक तिखट, कडू काय म्हणता येईल ते झालंय का?
नाही बघा, हे आपण एकमेकाला भेटतो, मी जसं तुम्हाला बोललो वैयक्तिक कारणास्तव विषय होता आणि राजकीय अशी कुठलीही चर्चा नव्हती. आणि सध्या परिस्थिती तुम्ही महाराष्ट्राची बघता तर त्याच्यात काय असंही काही नाही की बाबा ते सरकार काठावर आहे आणि काहीतरी वेगळा विषय आहे, तर तोही विषय नाही आहे. आणि मी खासदार आहे, मी आमदार देखील नाही, त्याच्यामुळं तो राजकीय विषय काही नाही. भले ठीक आहे, विरोधक काय चर्चा करत असतील किंवा मीडियामध्ये आता सूत्रांची माहिती, मग दुसऱ्या काय राजकीय विषय असेल का, मतदारसंघाविषयी विषय असेल का, परंतु असा कुठलाही विषय नव्हता, माझा वैयक्तिक विषय होता.
पाच खासदारांची एक चर्चा आहे की पवार साहेबांना सोडून ते अजितदादांच्या कडे जाऊ शकतात.
त्यात तुमचं त्यात तुमचं एक नाव आहे की तुम्ही पण त्या खासदारांमध्ये
नाही नाही
हा.
आहात.
बघा, मला ती गोष्ट ही तुम्ही आज सांगता तेव्हा माहीत आहे. असं कधीही मी कुठल्याही गोष्टीत, म्हणजे अजितदादा असतील किंवा त्यांची सगळी मंडळी असेल, मी कधीही कोणालाही भेटलो असेल तर तुम्ही मला सांगा, तसं माझा काही विषय आणि मला माहिती नाही. तुम्ही आज जेव्हा माझ्यासमोर बोलता तेव्हा ती गोष्ट मला समजते, बाकी काही विषय नाही.